ए परशा वाग्या, दे रे 2-4 लाख रुपये उसने. कांद्याचा लय पैसा झाला म्हणा तुला.
अरे काचा कांद्याचा पैसा भाऊ, पार खुटी टोकली कांद्यानं, वाटुळ केलं रे बाबा, वाटुळ केलं कांद्यानं. गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. लैरा बोलो बैलावानी राती पाटी भरायला पाणी, लैरा बोलो बैलावानी राती पाटी भरायला पाणी. कष्टाला आला नाही फळ रे कांद्यानं केलं वाटुळ, गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ. मोंडा लावून मार्केटला नेला, या पर्यानं वादा काढला. मोंडा लावून मार्केटला नेला, चार चौघात वांदा काढला. नाही राहिला भांडा या बळ रे कांद्यानं केलं वाटुळ, गेले सडून आखी चाळ रे कांद्यानं केलं वाटुळ.
अरे बाबा, अरे माझे पैसे कधी वापस करतो? अरे नाही व्याज, कमीत कमी मुद्दल तर वापस कर.
डोईवर कर्जाचा डोंगर झालो पुरा पुरा बेजार, डोईवर कर्जाचा डोंगर शेतकरी झाला बेजार. आवरला चंबुगा बाळ रे कांद्यानं केलं वाटुळ, गेली सडून आखी चाळ रे कांद्यानं, कांद्यानं वाटुळ केलं रे बाबा. लय येतो या संताप, काय केला असेल म्या पाप, जीवाला येतो संताप, काय केला असेल म्या पाप. शेती झाला जुगारी खेळ रे, कांद्यानं केलं वाटुळ, गेली सडून की चाळ रे. लावा कांदे लावा, अजून उन्हाळी लावा, पावसाळी लावा. परशावा घ्या म्हणे सरकार, थोडा करा आमचा विचार. परशावा घ्या म्हणे सरकार, करा शेतकऱ्याचा विचार. तुम्ही आहेत आमच्या मुळ रे, कांद्यानं केलं वाटुळ, गेली सडून की चाळ रे, कांद्यानं केलं वाटुळ.
ए भाऊ, ते बाकीचं नको सांगू, मला देऊ राहिला का नाही पैसे?
एक काम करा, दगड घेऊन म्हणा डोका मा टाकी दे, मला मुक्ती तरी मिळी जाय शेतकरीना जन्मपशीन.
हा?
कांद्यानं केलं वाटुळ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा बरं भाऊ.